मित्रांनो, राज्यातील नमो शेतकरी सन्मान निधीच्या सातव्या हप्त्यासाठी राज्य शासनाने काल 1932 कोटी रुपयांच्या निधीसाठी मंजुरी दिलेली आहे. या बाबतीत GR देखील काल काढण्यात आलेला आहे. याविषयी एक महत्त्वपूर्ण update आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी आपला विनोद, @agriteck vinod या GR या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की या नमो शेतकरी सन्मान निधीविषयी सविस्तर GR किंवा शासनाकडून एक महत्त्वपूर्ण update आल्याशिवाय हा हप्ता मिळणार नाही असे सांगितलेले होते. त्याच पार्श्वभूमीवर काही तर्कवितर्क लावण्यात आलेले होते की लाडकी बहीण योजनेमुळे हा हप्ता येणार नाही किंवा या लाडकी बहीण योजनेमुळे यासाठी निधी उपलब्ध नाही आहे किंवा ही योजना बंद होणार आहे का, पण असं काही झालेलं नव्हतं. याच पार्श्वभूमीवर काल मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये या नमो शेतकरी सन्मान निधीच्या सातव्या हप्त्यासाठी 1932 कोटी रुपयांच्या निधीसाठी मंजुरी दिलेली आहे. याविषयी राज्याचे कृषी मंत्री हा हप्ता किती दिवसात वितरित केला जाईल याची घोषणा करतील व त्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता वितरित होईल. कारण निधी मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्यांचे FPO आता जनरेट होतील व येणाऱ्या एक काही दिवसामध्येच या हप्त्याची वितरण होईल अशी माहिती आहे. त्यानंतर आपण पाठीमागे या हप्त्यासाठी 17 सप्टेंबर ही तारीख सांगितली जात होती, पण ही तारीख थोडी उशीर आहे, कारण आज 3 तारीख आहे. कारण या हप्त्यासाठी 14 दिवस हा उशीर होणार नाही आहे, कारण गौरी गणपतीच्या सणामध्ये हा हप्ता वितरित केला जाईल अशी शक्यता होती. पण मागील एक 6-7 दिवसापूर्वी जे मराठा आंदोलन चालू होतं त्या पार्श्वभूमीवर हा हप्ताला थोडा उशीर होईल असं अंदाज वर्तवण्यात आलेले होते. त्याच पार्श्वभूमीवर काल राज्य शासनाने या बाबतीत एक GR काढून या निधीसाठी मंजुरी दिलेली आहे. आपण पाठीमागील व्हिडिओत update घेतलं होतं की PM किसानचा हप्ता वितरित केल्यानंतर त्या PM किसानच्या हप्त्यापासून काही शेतकरी अपात्र ठरले होते. ते म्हणजे काही कृषी अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे किंवा कृषी विभागाच्या चुकीमुळे त्या शेतकऱ्यांना या हप्त्यापासून पेंडिंग ठेवण्यात आलेलं होतं. मग आता ज्या 12व्या हप्त्यापासून शेतकरी वंचित राहिलेले होते त्या शेतकऱ्यांना पात्र केल्यानंतर 20व्या हप्त्याची मंजुरी देण्यात आली होती. त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेपासून बरेच शेतकरी या मागील हप्त्यापासून, मागील 2-3 हप्त्यापासून वंचित राहिलेले होते. मग पाठीमागील आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की यांना हे पाठीमागील हप्ते नक्की मिळतील अशी आशा होती, पण अद्याप तरी 4 ते 5 लाख शेतकरी पात्र झालेले आहेत. या 4.5 ते 5.5 लाख शेतकऱ्यांना हा नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता वितरित केला जाणार का नाही, किंवा ज्या शेतकऱ्यांना पाठीमागील नमो शेतकरी किंवा PM किसानचा हप्ता भेटला होता तो आता त्यांना सातवा हप्ता भेटणार का नाही, किंवा ज्या त्यांचे पेंडिंग हप्ते होते त्यांना पाठीमागील हप्ते मिळतील का अशी विचारणा केली जात होती. याच पार्श्वभूमीवर नमो शेतकरी सन्मान निधीचा हा सातवा हप्ता जे 4.5, 4 ते 5 लाख शेतकरी आहेत त्यांना आता मिळण्याची शक्यता नाही आहे, कारण जे नमो PM किसानच्या धर्तीवर नमो शेतकरी योजनेचे पात्र लाभार्थी आहेत त्यांनाच हा सातवा हप्ता वितरित केला जाणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचे मागील 4-5 हप्ते पेंडिंग होते त्यांना अद्याप काही दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण त्या पेंडिंगच्या हप्त्यासाठी शासनाला इतर अतिरिक्त निधी उपलब्ध करावा लागणार आहे. अद्याप शासनाने यासाठी मागील हप्त्यासाठी कोणताही निधी मंजूर केलेला नाही, कारण या हप्त्यासाठी मोठ्या प्रमाणात विलंब झालेला होता. याच पार्श्वभूमीवर जे पात्र लाभार्थी आहे त्यांना लागणारा जो 1932 कोटी रुपयांचा निधी शासनाने मंजूर केलेला आहे, या निधीमध्ये आणखी 500 कोटी रुपयांची ॲड करावी लागणार होती, तेव्हाच जे पाठीमागचे पेंडिंगचे हप्ते होते ते त्यांना शेतकऱ्यांना भेटणार होते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना PM किसानचा 20वा हप्ता भेटलेला नाही किंवा त्यांचे पेंडिंगचे हप्ते किंवा नमो शेतकरी सन्मान निधीचा ज्या शेतकऱ्यांना हप्ते पेंडिंग आहेत त्या शेतकऱ्यांना सातवा हप्ता भेटणार का नाही, की तुम्ही पात्र आहेत का नाही, तुम्ही पोर्टलवर जाऊन चेक करा, त्यानंतरच तुम्हाला हा सातवा हप्ता भेटणार आहे. जर तुम्ही अपात्र असाल तर तुम्हाला हा हप्ता भेटण्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. त्यामुळे PMFBYच्या पोर्टलला जाऊन तुम्ही 20व्या हप्त्यासाठी पात्र आहात का किंवा पात्र नाहीत हे तुम्ही चेक करा, याच्यानंतरच तुम्हाला हा नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर जाऊन PMFBYच्या पोर्टलवर जाऊन या हप्त्याविषयी आपण पात्र आहात का हे नक्की जरूर सांगा. व आपण जर पात्र नसाल तर कमेंटमध्ये नक्की करा, आपण याविषयी एक व्हिडिओ बनवू, नेमका तो पात्र अपात्र आहे का नाही हे कसं बघायचं. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन नवीन माहितीसह. धन्यवाद.